आपण जी चुरणाची भाजी खातो ना, त्याचा झाड कसा वळखायचा ह्या आज मी तुम्हाला दाखवणार आहो. काय काय ठिकाणी सुरण पण म्हणतात. तर चला बघूयात. तर ह्या बघा, ह्याच त्या चुरणाचा झाड ज्याच्या कंदमुळाची आपण भाजी खातो. ह्याची पाना काय ती नीट बघून घ्यावा. आणि आता ह्या वळखायचा कसा, म्हणजे भाजीचा जो चुरण आहे त्याचा झाड वळखायचा कसा, आता ह्या तुम्हाला सांगतो. ह्याचा जा खोड आहे ना, ह्याच्यावर पांढरं टिपकं आणि हिरवं टिपकं एवढाच फक्त लक्षात ठेवायचा, बाकी काय डोका लावायची गरज नाही. हे पांढरं टिपकं आणि हिरवं टिपकं असलेला असा झाड दिसला की तो भाजीचा चुरण म्हणजे खाण्यासाठी योग्य आहे. आणि हे बघा, इकडं पण लावलेलं आहेत बारकं बारकं, असं बरंच लावलेलं हे बघा. इकडं पण इथं बऱ्याच मुंडल्या रुजून आल्यात हे बघा. आणि ह्यो भाजीचं चुरण आपण खातो ना, त्यासाठी काहीतरी अशी स्पेशल जागा घेऊन लावायची गरज नाही. ह्या आंतरपीक आहे, तुम्ही असा माडात किंवा जांबीखाली सावलीत खंय पण लावू शकता. त्या एकदम प्रॉफिटेबल आणि कमीत कमी जागेत होणारा पीक आहे. ह्या बघा, ह्या जा तुम्ही घर बघतो ना, त्यांनी इथं चुरण लावलेलं, हे खायचं चुरणच सगळं. ह्याची उंची साधारण माणसाच्या उंची एवढी होता ह्या झाडाची. तर हे बघा, ह्याचा खोड लय मोठा आहे, ह्याचा मूत जाड झालेला आहे. इकडं पण बघा, ह्या एक बघा, ह्या बघा. तर जेवढा जाड मूद आहे ना, जेवढा जाड ह्या खोड असेल ना, तेवढं खाली मोठं चुरण भेटणार, आणि जेवढा बारीक ह्या झाड असेल तेवढा बारीक चुरण भेटणार. तर आत्ता झाली ही खायच्या चुरणाच्या झाडाची माहिती. त्याचा झाड कसा वळखायचा ह्या आता तुम्हाला समजला असेलच, काय वेगळा सांगाय नको आहे. पण अजून रानात दोन प्रकारचं चुरण रुजतात, तर जंगली असतात, रानटी असतात, तर आता तुम्हाला दाखवतो. पण ह्या सगळा इकडं बुराट माजलेला आहे मरणाचा, त्याच्यामुळं मच्छर मरणाची सोलता आहे. आता रानटी चुरणाचा झाड ह्या कसा वळखायचा तुम्हाला सांगतो. हे बघा, ह्याची पाना सामान असतात, पानावर अजिबात जायचं नाही. गावठी चुरणाची पाना पण तुम्ही बघितलं शिवच सेम अशीच दिसतात, पण ह्याच्या खोडात फरक आहे. हा बघा, काळं टिपकं आणि पांढरं टिपकं. जो रानटी चुरण आहे जो आपण खायत नाही त्याच्यावर हे काळं टिपकं आणि पांढरं टिपकं असतात, पण जो आपण खातो त्याच्यावर हिरवं टिपकं आणि पांढरं टिपकं. सोपा आहे एकदम वळखाय. या सेम कंदमूळ पण आतमध्ये सेम असता, सगळा सेम असता, फक्त झाडात फरक आहे. ह्या झाडाचं चुरण खाईत नाही, पाना सामान असतात, त्याच्यामुळं जर तुम्हाला वळखायचं असेल तर नीट लक्ष द्यावा या झाडावर, खोड बघायचा पहिला, त्याच्यानंतर चुरण खातायचं. अजून इकडे एक झाड रुजलेलं आहे, पाना अगदी समान असतात, ह्याच्यावरनं तुम्ही बावारणार नक्की, पण ह्याच्या खोडावर जायचं. हा बघा, काळं टिपकं आणि पांढरं टिपकं, ह्याच्यावरनं वळखायचं की ह्यो रानटी चुरण आहे, ह्यो खायत नाही. अगदी कांडर कसो असता तसाच ह्याचा खोड असता.
आता तिसरो जो रानटी चुरण आहे, जो खायत नाही, त्याचा या झाड आहे. ह्याची पानं बघून घ्यावा, ही त्या दोन झाडांपेक्षा लय वेगळी आहेत. आणि ह्या लगेच वळखशीव. आणि ह्या असं तुरो पण येता बाजूसच. ह्याचा खोड पण बघून घ्यावा, ह्या बघा पूर्णपणे काळसर आहे आणि एकदम मुदातनं दोन रुजून येणार झाडा ही, एकदम दोन येणार, एकास पाना येणार आणि एकास असं तुरवा येणार, म्हणजे ही फळा होतात थोडक्यात, फुला फुलतात ह्याची अशी. आता इकडं पण हच लहान मोठं रुजून आलेलं, हे बघा, हो लगेच वळखता येईल. तर आता चूर्णाचा झाड कसा वळखायचा ह्या तुम्हाला आज समजला असेलच. तर व्हिडिओ संपली, चला.